आत्ताच्या घडीची सर्वात मोठी breakingnews, अब्दुल सत्तार यांच्या सीआयडी चौकशीची उच्च न्यायालयाने घेतली दखल, तर गृह विभागाचे प्रधान सचिव यांना बजावली उच्च न्यायालयाने नोटीस. अब्दुल सत्तारांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. सामाजिक कार्यकर्ता महेश शंकर पेल्ली व माजी भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप दाणेकर यांनी अब्दुल सत्तार यांच्या सीआयडी चौकशी प्रकरणामध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या सदर प्रकरणात उच्च न्यायालयाने सीआयडी चौकशी प्रकरणात दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी आमदार अब्दुल सत्तार यांच्यावर आठ आठवड्यात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. लोकसभा निवडणुकीचे निमित्त पुढे करून गृह विभागाने सदर प्रकरणात पुन्हा आठ आठवड्यांची मुदत वाढवून घेतली होती. त्यानंतर गृह विभागाने पुन्हा एकदा मुदत वाढवण्यासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला होता, परंतु न्यायालयाने चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी त्यांचा अर्ज फेटाळून लावला. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार गृह विभागाने अब्दुल सत्तार यांच्यावर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कायदेशीर कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु कोणतीही कारवाई न झाल्यामुळे याचिका कार्यकर्त्यांनी उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली होती. सदर याचिकेची गंभीरतेने दखल घेऊन न्यायमूर्ती आर डब्ल्यू जोशी व श्रीमती विभा कांगणवाडी खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांनी निष्कर्ष नोंदवले की न्यायालयाने दिलेल्या विहित मुदतीत गृह विभागाने अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे त्यांनी प्रतिवादी क्रमांक एक प्रधान सचिव गृह विभाग यांना दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे लेखी म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. नेमके सीआयडी चौकशी प्रकरणात काय आहे? अब्दुल सत्तार हे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार असताना त्यांनी सन दोन हजार एकोणावीस ते दोन हजार अकरा या कालावधीत आमदार निधीचा गैरवापर करून अभई, अंधारी, फरदापूर व सोयगाव या चार गावाला सभागृहासाठी दिलेल्या निधीचा गैरवापर करून त्यांच्या संस्थेच्या शाळेच्या खोल्या बनवण्यासाठी केला. तत्कालीन भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप दाणेकर यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तक्रार दिल्यानंतर त्यांच्या आदेशानुसार प्रकरणात सीआयडी चौकशी प्रस्तावित केली होती. सन दोन हजार अठरा साली सीआयडी चौकशीचा अहवाल देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यात सादर करण्यात आला, परंतु शासनाने त्यांच्यावर आजपर्यंत अहवालानुसार कोणतीच कायदेशीर कारवाई केली नाही, असा गंभीर आरोप याचिका कार्यकर्त्यांनी त्यांच्या याचिकेत दाखल केला आहे. आमदार अब्दुल सत्तार यांच्यावर न्यायालयातील विविध गंभीर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांचा मंत्रिपदाचा मार्ग आता अत्यंत खडतर होत असून खऱ्या अर्थाने आता त्यांची गृह फिरले आहे, असे मतदारसंघात मतदार बोलत आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.
सन दोन हजार नऊ व दोन हजार अकरा या कालावधीत सिल्लोड सोयगावचे आमदार असताना अब्दुल सत्तार यांनी आमदार निधीचा गैरवापर केला. हा निधी त्यांनी ग्रामपंचायत येथे चार गावाच्या ग्रामपंचायतमध्ये सभागृह बांधण्यासाठी दिला होता, परंतु सभागृह न बांधता त्यांनी ह्या निधीचा गैरवापर त्यांच्या संस्थेच्या शाळेच्या खोल्या बांधण्यासाठी केला. प्रकरणामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी जेव्हा आदेश दिले, प्रकरणात सी I D चौकशी प्रस्तावित झाली, त्यानंतर त्याचा अहवाल त्यांच्या टेबलावर सादर करण्यात आला. परंतु तत्कालीन भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप दानेकर यांनी पाठपुरावा करून सुद्धा कारवाई झाली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात दाद मागितली होती. मार्च महिन्यात उच्च न्यायालयाने सदर प्रकरणामध्ये गृह खात्याला आठ आठवड्यात अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते, परंतु तब्बल दोन वेळा वेळ वाढवून देऊन सुद्धा कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली होती. त्यानुसार आमची अवमान याचिका न्यायालयाने दखल त्याची घेतली. त्यानुसार त्यांनी गृह विभागाचे प्रधान सचिव यांना नोटीस काढून त्याबाबत खुलासा मागितलेला आहे. माझा आरोप आहे की अब्दुल सत्तार इतके भ्रष्ट व्यक्ती असताना, भ्रष्ट आमदार असताना सरकार त्यांना का वाचवत आहेत, वारंवार त्यांना संधी का दिल्या जात आहे? अशा भ्रष्ट व्यक्तीला आता येत्या मंत्रिमंडळामध्ये कोणतेही स्थान देण्यात येऊ नये, तसेच त्यांना मन-, कोणतेही मंत्रिपद देण्यात येऊ नये, नसता भाजपाचे नाव खराब होईल. आज बहुमताने महाराष्ट्रामध्ये भाजपाची सत्ता आलेली आहे. देवेंद्रफडणवीस लवकरच हे मुख्यमंत्री बनणार आहेत. जर अशा व्यक्तीला त्यांनी मंत्रिमंडळात स्थान दिले तर त्यांचं नावसुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. तरी माझे शासनाला आव्हान आहे की अशा भ्रष्ट व्यक्तीला सरकारच्या बाहेर ठेवण्यात यावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.